सोशल मीडिया हा असा एक प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मवरती दररोज नवनवीन प्रकारच्या व्हिडिओ व्हायरल होतात. काही व्हिडिओ असे असतात की खरोखरच पाहिल्यावर आपल्यालासुद्धा आश्चर्य वाटतं, तर काही काही व्हिडिओ असे असतात खरोखरच ज्या आपले मन जिंकतात. असाच एक व्हिडिओ आहे ज्याची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय एक पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपावरती भरपूर साऱ्या टू व्हीलर्स पेट्रोल भरण्यासाठी येतात आणि जेव्हा ह्या पेट्रोल पंपावरती या पेट्रोल भरण्यासाठी टू व्हीलर येतात तेवढ्यातच एक महिला असते, ती पेट्रोल पंपावर त्या पेट्रोल भरताना पाहायला भेटते. आणि ज्यावेळी ही महिला पेट्रोल भरते असते तेव्हा भरून झाल्यानंतर ती जे पेट्रोल भरण्याचे जे साधन असतं, जे हँडल असतं ते बाहेर काढल्यानंतर अचानक त्या टू व्हीलरला आग लागते, म्हणजेच ते पेट्रोल जळू लागतं आणि ती टू व्हीलरसुद्धा जळताना पाहायला भेटते. जेव्हा या टू व्हीलरला आग लागते तेव्हा ही महिला न घाबरता त्या टू व्हीलरला आग लागलेली विझवण्यासाठी तिचा एवढा कॉन्फिडन्स चांगला असतो, एवढं माइंड शार्प असतं की कुठेही न डगमगता ती महिला तुझे असणारा फायर एक्सटिंग्विशर घेते. क्षणाचा पण विलंब न लावता ती महिला पेट्रोल पंपावर असणारा तो फायर एक्सटिंग्विशर घेते आणि आग विझवण्यास प्रयत्न करते आणि काही क्षणातच ती आग विझवते. म्हणजेच एखादी घटना जेव्हा घडत असते त्या घटना घडत असताना आपण तिकडे दुर्लक्ष न करता किंवा घाबरून न जाता त्यावरती सोल्युशन काय, उपाय काय अशा पद्धतीनं विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर जेव्हा आपण घाबरतो तेव्हा आपण त्यावर विचार करणं किंवा त्याच्यावर काय करायला पाहिजे, काय ॲक्शन घेतली पाहिजे याकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि आपण ती आग असो किंवा एखादं कोणतंही ॲक्सिडेंट असो त्याला सामोरं जाणं कठीण बनून जातं. म्हणूनच न घाबरता, कधीही न डगमगता त्यावर काय सोल्युशन असेल, काय उपाय असेल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. काही क्षणातच तो फायर एक्सटिंग्विशर घेतला, त्यानंतर ती आग विझवण्यास ती यशस्वी झाली. तिथे असणारा CCTVमध्ये तिची ही घटना रेकॉर्ड झाली. त्यानंतर ही व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करण्यात आला. अपलोड केल्यानंतर हा व्हिडिओ व्हायरासारखा व्हायरल झाला, कारण महिलेचं धाडस करून असा व्हिडिओ अपलोड करण्यात आला आणि त्याला एक हॅशटॅग दिला होता की महिलांचं मनोबल वाढवायचं असेल तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या महिलेचं काम पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.